नमस्कार, तर मी शर्मिली. आज आपण बघणार आहोत ह्या फळाचे गोड पदार्थ. हे फळ तर तुम्ही ओळखलंच असेल. चला तर मग आज त्याचा गोड पदार्थ आपण बघणार आहोत. भोपळ्याचे घारगे आपण बघणार आहोत. फळाच्या आधी दोन आकार करून घेतले, त्यानंतर आपण आता त्याला मोठे मोठे तुकडे तयार करून घेण्यासाठी म्हणून चाकूच्या साहाय्याने तो कट करून घेऊया. मोठ्या आकारात केलेले तुकडे आपण कुकरमध्ये शिजवून घेणार असल्यामुळे त्याच्यामध्ये आज जे केसर आणि बी आहे ते आपण चाकूच्या साहाय्याने काढून घेऊया. ह्या केसरामुळे काय होतं, आपण घाऱ्या करताना जर आपण हे केसर आलं मध्ये तर ते चांगलं लागणार नाही, त्यामुळे मी चाकूच्या साहाय्याने त्याच्यामध्ये आज जे केसर होतं आणि ते बी होतं ते काढून घेतलं आहे. आपण आता कुकरमध्ये भोपळा शिजवून घेण्यासाठी म्हणून घेणार आहोत. भोपळ्याचे जे तुकडे आहेत ते आपण कुकरमध्ये घेऊया. सर्व भोपळा आता कुकरमध्ये घेतला होता. एक पेलाभर पाणी ह्याला पुरेसं आहे, कारण भोपळा शिजण्यासाठी फार वेळ लागणार नाही आहे. एका शिट्टीमध्येच भोपळा खूप छान शिजला होता, बघू शकता. आपण आता चाकूच्या साहाय्याने ह्याच्यामध्ये जो गर शिजलेला आहे तो काढून घेऊया आणि साले वेगळी करून देऊया. आता जो गर काढला होता तो सगळा एकत्र करून आपण त्यामध्ये गूळ घालून शिजवून घेणार आहोत. गूळ थोडा कमी प्रमाणात घेतला तरीही चालू शकतो, कारण कसं असतं, हा लाल भोपळा असल्यामुळे तो थोडा चवीला गोडच असतो, त्यामुळे गूळ थोडासा कमी घेतला आहे. आणि गूळ वितळेपर्यंतच आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे, जास्तही शिजवायचं नाही. जास्त शिजवल्यामुळे काय होतं, आपण ज्या घाऱ्या करणार आहोत त्या कडक होतील, त्यामुळे थोडंसं कमी प्रमाणात शिजवून घ्यायचं. बघू शकता गुळामध्ये पाणी जे होतं ते आटेपर्यंतच मी शिजवून घेतलं आहे. आपण आता परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये एकदम पाववाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यामुळे काय होतं, तांदळाच्या पिठामुळे आपल्या ज्या घाऱ्या आहेत त्या एकदम मऊ लुसलुशीत होण्यासाठी मदत होते. त्यानंतर अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ घेतलं आहे आणि आपला भोपळा जो शिजवून घेतला होता तोही त्यामध्ये घेऊया. ह्यामध्ये पाण्याचा एक थेंबही न वापरता आपण जो भोपळा शिजवलेला होता त्यामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्याआधी मी वेलची पूड घेतली आहे, चवीसाठी म्हणून वेलची पूड घ्यायची. त्यानंतर आपण आता पीठ मळण्यासाठी सुरुवात करूया.
भोपळ्याचं जे मिश्रण होतं त्यामध्येच आपण पीठ छान असं मळून घेणार आहोत. पाण्याचा अजिबात हात न लावता आपण पीठ मळून घेतलं आहे, बघू शकता. ह्याला नंतर थोडंसं वरतून तेल लावून घ्यायचं आणि पीठ थोडा वेळ एक अर्धा तास आपण भिजत ठेवायचं. त्यानंतर आपण आता प्लास्टिक पेपर घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतल्यामुळे काय होतं, आपली घारी करण्यासाठी एकदम सोपी जाणार आहे. मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आणि हाताने तो छान असा पसरून घ्यायचा. तुम्ही जर लाटण्याच्या साहाय्याने जर लाटायला गेलात तर खूप वेळ लागणार आहे. हाताने असे छान पसरून घ्यायचे आणि त्याला थोडेसे वरती तीळ लावून घ्यायचे. अगदी आई आणि आजीच्या पद्धतीने मस्त अशा आपल्या घाऱ्या अगदी टम्म फुगणाऱ्या आणि मऊ लुसलुशीत अगदी जिभेवर चव रेंगाळणाऱ्या घाऱ्या आपल्या तयार होणार आहेत, बघू शकता. तेल छान तापलं होतं, त्यामध्ये आपली घारीही सोडून दिली आहे. आपण जे वरतून तीळ लावले होते ते तेलामध्ये खूपच असे पसरले जातात, त्यामुळे मी नंतरच्या ज्या घाऱ्या होत्या त्यांना तीळ लावलेच नाही. बघू शकता घारी एकदम टम्म फुगली आहे आणि त्याला कलरही खूप छान आला आहे. अगदी आतमध्ये तर ती खूपच छान अशी पोकळ आणि दोन्ही साईडून एकदम छान भाजली होती. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला